तर ही साफसफाई वरची झालेली आहे, सगळं झाडून वगैरे घेतलेलं आहे स्वच्छता. ही कोबा आहे त्याच्यामुळं काही नवीन असं काही दिसणार नाही इथं. सामान वगैरे थोडंसं ठेवलेलं आहे वरती. निदान धूळ तर गेली. इकडं वगैरे धुतलेलं आहे थोडंसं. कोरफडीचं झाड बघा किती छान आलंय, मोठ्याच्या मोठं झालं एकदम. त्याला पसरायला जागाच नाही, त्याच्यामुळे साडीची जी पानं आहेत ते गळून पडायला लागलीत आता. काय ऑप्शनच नाही. तुळस पण आली, कृष्ण तुळस आहे ही. आम्ही साताऱ्याला गेलो होतो तेव्हा आणली होती. चला बाकीची कामं स्टार्ट करू. आपला हा डोसा तयार झालेला आहे. स्पंज किती छान आलाय बघा ह्याला, एकदम मस्त झालेला आहे, बघू शकता. याची रेसिपी मी शॉर्टकटमध्ये सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता किती फुगलंय छानपैकी. थोडंसंच भिजवलं होतं मी, जास्त भिजवलं नव्हतं. हा डोसा तयार झालेला आहे. मस्तपैकी बटाट्याची भाजी, तिळाची चटणी, एकदम छान. बघा किती स्पंज किती छान आलाय. आणि हे सांबार देखील मस्तपैकी आता नाश्ता करायचा. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर तुम्ही डोशाची जी रेसिपी मी सांगितली होती थंबनेलवरती की आज आपण डोसा वगैरे बनवणार आहे, तर पूर्ण डोशाची जी रेसिपी आहे ती कंप्लीट तुम्ही व्यवस्थित ऐका. जर काही काही वेळेस काय होतं की त्याच्यामध्ये उडदाची डाळ कमी पडते किंवा तांदूळ कमी पडतात, अशा बऱ्याचशा बऱ्याचशा जणींकडून चुका होतात डोसा बनवताना. तर जी डोशाची जी रेसिपी आहे ती व्यवस्थित सांगते मी, नीट ऐका. एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने, म्हणजे ज्या वाटीने उडदाची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ पूर्ण ती वाटी भरून घ्यायची आहे. त्याच वाटीने तीन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. काही काही व्हिडिओजमध्ये चार वाटी तांदूळ सांगितलेला आहे, पण तो डोसा अजिबात चांगला लागत नाही, खरंच अजिबात चांगला लागत नाही. मी स्वतः सुद्धा खूप वेळा ट्राय करून बघितलं होतं. चार वाटी तांदूळ घेतलेला डोसा कधीच चांगला लागत नाही, त्याच्यामुळे तीनच वाटी तांदूळ घ्या. रेशनचे तांदूळच पाहिजेत, साध्या तांदळाचा अजिबात होत नाही डोसा, आणि इडली तर अजिबातच नाही. तर हे प्रमाण तर झालं, तर याला भिजवायचं कसं? हिवाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहे असतील तर थंडीच्या वातावरणामध्ये कसं फर्मेंट करायचं हे बघूया आपण. तर सकाळी मी सहा वाजता उडदाची डाळ धुवून स्वच्छ धुवून घेतली होती. एकदम त्याचं जे एकदम म्हणजे पाणी वगैरे पांढरं पांढरं निघून जातं की नाही, पूर्ण ते क्लीन पाणी दिसत होतं, एवढं मी त्याला वॉश केलं होतं त्या डाळीला. कारण आजकालच्या ज्या डाळी आहेत तर त्या डाळीमध्ये पावडर वगैरे टाकतात किडे वगैरे लागू नये म्हणून किराणा शॉपमध्ये किंवा, त्याच्यामुळे डाळी धुवूनच घेत जा स्वच्छ. दुसरी गोष्ट म्हणजे तीन वाट्या तांदूळ त्याच ह्याच्याने, आणि सेपरेट सेपरेट मी भिजवलं होतं दोन्ही पण, डाळ वेगळ्या ह्याच्यामध्ये तांदूळ वेगळ्या ह्याच्यामध्ये भिजवून ठेवलेलं. सकाळी सहा वाजता भिजवलं होतं मी. सहा वाजता भिजवल्याच्या नंतर दुपारी बारा वाजता, त्याच दिवशी दुपारी बारा वाजता मी ते बारीक वाटून ठेवलं. म्हणजे उडदाची डाळ आणि तांदूळ दुपारी बारा वाजता बारीक मिक्सरमध्ये वाटून ठेवलं. वाटून ठेवताना जास्त पण त्याला एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं भगरं भगरं ठेवायचं आहे. कारण एकदमच बारीक जर तुम्ही केलं ना ते फसकून जातं आणि डोसा पूर्ण बिघडून चव ही उडदाच्या डाळीची जी चव पाहिजे असते की नाही डोसाला, जो स्वाद जो येतो की नाही उडदाच्या डाळीचा, तर तो स्वाद देखील कमी होतो. त्याच्यामुळे जास्त करून तर या गोष्टींचं म्हणजे लक्षात ठेवा की जास्त बारीक डोसाला दळायचं नाही. आणि त्याच्यानंतर बाराच्या नंतर त्याला दोन्ही मिक्स करून व्यवस्थित थोडंसं मीठ टाकलं तरी चालतंय, किंवा बनवताना दुसऱ्या दिवशी जरी मीठ टाकलं तरी सुद्धा चालते. बारा वाजता सहा ते बारापर्यंत मी भिजू घातलं, बारा वाजता मिक्सरमध्ये बारीक केलं, दोन्हीही मिक्स करून एका पातेल्यामध्ये ठेवून दिलं. पातेलं थोडंसं मोठं घ्या, कारण आपला फर्मेंटेशन करायचा जो टाइम असतो ना खूप टाइम त्याचा म्हणजे जास्त होतो. म्हणजे आज आपण बारा वाजता ठेवणार आहोत दुपारी, दुसऱ्या दिवशी आपण नऊ दहा वाजता तो डोसा तयार करणार आहोत. त्याच्यामुळं याचं जरा पातेलं घेताना थोडंसं मोठं पातेलं घ्या, कारण ते पीठ फुगून बाहेर सांडायला लागतं त्याच्यामुळे. तर हे झालं, तर दुसऱ्या बारा वाजता भिजवून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला आठ नऊ वाजेपर्यंत आपलं पीठ एकदम तयार होतं. इतकं सॉफ्ट आणि इतकं छान तयार होतं, मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर खूप सुंदर पीठ तयार होतं आणि त्याचा डोसा जर बनवला तुम्ही तर एकच नंबर. कारण काय होतं, काही काही जणी काय करतात की डोसे जास्त बनावेत म्हणून उडदाची डाळ कमी आणि तांदूळ जे आहे ते चार वाटे पाच वाटे तांदूळ घालतात त्याच्यामध्ये. ते पूर्णपणे चुकीचं आहे, कारण उडदाच्या डाळीचा जोपर्यंत स्वाद येत नाही डोशाला तोपर्यंत डोसा हा अजिबात चांगला लागत नाही. तर एवढंच लक्षात ठेवा की त्याला भिजवायचं सहा ते बारापर्यंत आणि बारा ते दुसऱ्या दिवशी मग त्याला दुसऱ्या दिवशी बनवायचा डोसा, एवढंच लक्षात ठेवा. बाकी डोसा बनवण्यामध्ये काहीही अवघड नाही आहे, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्हाला, कारण आता थंडीचं दिवस आहे त्याच्यामुळे चटपटीत काहीतरी खावंसं वाटतंच. तर हे अशी डोसा बनवण्याची पद्धत आहे, व्यवस्थित लक्षात ठेवून करा.
तीनच वाटी तांदूळ घ्या. मी अजूनही सांगते की उडदाची डाळ जर तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाटत असेल जास्त डोसा बनवतो तर उडदा उडदाची डाळ तुम्ही अजून एखादी अर्धी वाटी जास्त टाका, जास्त तांदूळ टाकायचे असतील तर. तर असं हे प्रमाण आहे, याचं व्यवस्थित मोजून घ्या. एकदम टेस्टी आणि डिलिशियस डोसा हा तयार होतो. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.